सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत गदोनायक जाया वस्त्रपूजा स्वीकारे वरदान मालगंठी अवसर हे चरित्र. या चरित्रामध्ये स्वामी मालगंठीचा अवसर भक्तजनांना दाखवतात आणि त्या गदोनायकाची जी जाया आहे, जाया म्हणजे काय, पत्नी, तर तिच्या वस्त्रपूजेचा स्वीकारही स्वामी करतात आणि तिच्या मनातली जी काही मनोकामना होती ती मनोकामना स्वामी पूर्ण करतात. काय मनोकामना होती, कशी पूर्ण करतात स्वामी आणि मालगंठीचा अवसर कसा दाखवतात. स्वामींनी एका व्यक्तीला जेलमधून सोडवलं, मुक्तता केली, कशी केली हे सर्व आपण सविस्तर आजच्या या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही स्वामींचं चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 143. गदोनायक जाया वस्त्रपूजा स्वीकारे वरदान मालगंठी अवस्वरू. गदोनायकाची जाया म्हणजे पत्नी, तिने वस्त्रपूजा केली स्वामींच्या ठिकाणी आणि स्वामींनी नंतर मालगंठीचा अवसर दाखवलेला आहे भक्तजनांना. गदोनायक कटकी धरिले होते. गदोनायक यांचं नाव काय होतं पूर्ण? गदो भांडारी असं बोलायचे. ते भांडारी होते देवगिरीच्या राजदरबारातले, म्हणजेच काय तर अर्थमंत्री आपण म्हणू शकतो, जे काही जमा खर्च पाहणारे, सगळं आर्थिक व्यवहार पाहणारे, कारण की सर्व धनाचं भंडार त्यांच्याकडेच होतं देवगिरीच्या राजाचं, आणि म्हणून यांना गदो भांडारी असं बोलायचे. तर त्यांच्या काहीतरी व्यवहारामध्ये कुठेतरी चूक आढळली, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लागले, देवाणघेवाण करण्यामध्ये कुठेतरी यांनी पैसा दाबला, धन दाबलेला आहे असं काहींनी आरोप केले असतील आणि मग त्यामुळे त्यांना धरिले, म्हणजे त्यांना धरून कोठडीमध्ये टाकून दिलं, जेलमध्ये टाकून दिले त्यांना. मग गावा निरोपू धाडीला. मग गदो भांडारींनी काय केलं, घरी गावाकडे निरोप पाठवला. काय पाठवला निरोप? तुम्ही गोसाव्या पासी जावे, पत्नीपाशी. त्यांनी पत्नीला निरोप पाठवला की तुम्ही आता स्वामींपाशी जा आणि पाटावे धारीचा ओली सावला नेयावा.
चांगल्या प्रकारचे उत्तम दर्जाचे वस्त्र, एकदम तलम नरम असे छान मऊ वस्त्र तुम्ही स्वामींच्या दर्शनासाठी न्या, स्वामींना अर्पण करा. कसे वस्त्र आहेत ते? पाटाव्य आहेत, म्हणजे रेशमी वस्त्र आहेत. त्या वस्त्रामध्ये रेशमांच्या धाग्याचा उपयोग केलेला आहे आणि म्हणून पाटाव्य धारीचा ओली सावला न्यावा असं इथं बोललेलं आहे. त्या वस्त्रामध्ये रेशमाचा वापर केलेला आहे, रेशमाच्या धारा म्हणजे धागे त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. अशा प्रकारचं उत्तम दर्जाचं एकदम मऊ वस्त्र स्वामींना नेऊन तुम्ही अर्पण करा असं गदो भांडारी पत्नीला सांगतात निरोपाद्वारे. गोसाव्या लागोनी उपहारून यावा, स्वामींसाठी उपहार पण न्या. मग गोसाव्या ते माझे सुटकेचे विनवावे. आणि मग नंतर हे सर्व क्रिया झाल्यानंतर स्वामींनी आरोगणा केली, नंतर वस्त्र स्वीकार केलं आणि हे सगळी क्रिया झाल्यानंतर मग माझ्या सुटकेचं विनवावे म्हणजे विनंती करा की गदो भांडारीची जेलमधून सुटका व्हावी. मग महाळाईसी उपहारू निफजविला. मग त्या महाळाईसीने म्हणजेच गदो भांडारीच्या पत्नीने उपहार तयार केला. कावडी उपहारू, कावडीमध्ये उपहार ठेवला. कावडी उपहारू, कावडीमध्ये उपहार ठेवला. तो ओला सावला घेतला, चांगल्या प्रकारचं वस्त्र घेतलं. दांडिये बैसोनी आली. गदो भांडारीची पत्नी आहे ती, पैशाची काय कमी आहे का त्यांच्याकडे? आणि त्यामुळे श्रीमंत होते ते, आणि म्हणून ते दांडीमध्ये बसून आलेली आहे, म्हणजेच पालखीमध्ये बसून आलेली आहे. दारवंठा दांडी खालोते उतरली, दारवंठ्यापाशी आली आणि दांडी खाली उतरली. गोसाव्यांसी बाहेरली ओट्यावरी आसन असे. स्वामींच्या जवळ ती बाई आली, पालखीच्या बाहेर उतरली, स्वामींपाशी आली. स्वामींचं आसन बाहेरील ओट्यावर होतं. गोसाव्यांसी दंडवत घातले, श्री चरणा लागली. गदो भांडारींची पत्नी स्वामींच्या पाया पडते आणि साष्टांग दंडवतही घालते. मग गोसाव्यांसी ओला सावला नारियल दर्शन केले. मग स्वामींच्या ठिकाणी त्यांनी ते आणलेलं रेशमी वस्त्र अर्पण केलं, नारळ अर्पण केलं. कापुरू कस्तुरी चंदन पूजा द्रव्य उपहारू बायसाचा हाती दीधली. जे काही पूजा सामग्री आणली होती, कापूर आणला होता, कस्तुरी मिश्रित चंदन आणलं होतं आणि जे काही पूजा द्रव्य होते ते सर्व बाईसांच्या हातामध्ये देऊन टाकले. मग गोसाव्या जवळी उगीची बैसली. स्वामींजवळ ती गदो भांडारींची पत्नी गपचूप बसते. गोसाव्या ते विनववेना, स्वामींना विनंती करावी अशी त्यांची हिंमतही होत नव्हती. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई जा. स्वामी म्हणतात बाई आता तुम्ही जा, तुम्ही जाल तो नायकू आले असती. स्वामींनी लगेच हेच जाणला बाईच्या मनातला या, आणि स्वामी म्हणतात बाई आता तुम्ही जा.
तुम्ही तिथे जाणार तोपर्यंत नायकू आले असती, म्हणजे गदो भांडारी घरी पोहोचलेले असतील असं स्वामी बाईंना म्हणतात त्या. हो काजी, गदो भांडारीची पत्नी म्हणते ठीक आहे. मग दंडवत घालून निघाली गावा गेली. मग दंडवत घातले त्या बाईने, साष्टांग दंडवत घातले आणि मग ती गावाकडे निघालेली आहे. तवतयाचे पाये धुईजत हाती घरी पोहोचली तर खरंच गदो भांडारी पाय धुत होते. मग तया पुढा अवघे सांगितले. मग त्या बाईने, गदोनायकाच्या पत्नीने गदोनायकाला सर्व काही वृत्तांत सांगितला. आता तुम्ही थोडस विचार करा, गदोनायकाच्या पत्नीने इथे उपहार आणला, उपहार अर्पण केला स्वामींच्या ठिकाणी. स्वामींनी पण तो उपहार स्वीकार केला. वस्त्र अर्पण केलं, स्वामींनी वस्त्राचा पण स्वीकार केला. तर थोडं विचार करा, या उपहाराचं गोमट तिला लागणार आहे का? ती मेल्यानंतर पुढच्या जन्मामध्ये तिला प्रेम भेटणार आहे का ईश्वराचं? कारण की ईश्वराच्या ठिकाणी भजन घातलं तर प्रेम होते. उद्धव देवासारखं, महादोबा भक्तासारखं, बाईसासारखं, चौकळकीचं प्रेम, तीन कळकीचं, दोन कळकीचं, जे काय व्हायचं असेल तसं कोणतं प्रेम होईल का? स्वामींच्या ठिकाणी जर उपहार तिने अर्पण केला तर तिला चौकळकीचं प्रेम व्हायला पाहिजे. तर मग हिला होईल का? नाही होणार. कशामुळे? कारण की हेतुक क्रिया आहे. स्वामींनी उपहार स्वीकार केला, त्या बदल्यात गदोनायकाची मुक्तता झाली जेलमधून, साटलोट झालं. म्हणजेच काय झालं, तिने क्रिया केली आणि त्या क्रियेची पूर्तता, ती क्रिया ज्यासाठी केली होती त्या क्रियेमागचा जो हेत होता ते काम स्वामींनी केलं, म्हणजे साटलोट होऊन गेलं. आता काही पुण्य मागे उरले नाही. मग तुम्ही जर असेच सहेतुक क्रिया करत राहणार आयुष्यभर तर तुम्हालाही काही एक पुण्य मिळणार नाही. सगळं असंच हेतुकच होणार आणि सगळं हेतुक मध्येच जाणार. तुम्हाला देव देत राहतील, देव देणार नाही तर ओळखणी देईल. जे काही तुम्हाला देव देत राहतील आणि तुमची क्रिया केलेली जी आहे ते सहेतुकात मोडत राहील, तुमच्या पदरी काहीच पुण्य उरणार नाही. मग तुम्ही ठरवा, तुम्हाला या गदोनायकाच्या पत्नीसारखी सहेतुक क्रिया करायची की निर्हेतुक क्रिया करायची? तुम्हाला काय वाटते? तुम्हाला पुण्य सोबत राहावंसं वाटते का? मेल्यानंतर आपण खरंच नरकात जाऊ नये, आपल्याला ईश्वराची प्राप्ती व्हावी असं जर वाटत असेल तर निर्हेतुक क्रिया करा. आणि तुम्हाला तसं काही वाटत नसेल की तुम्हाला वाटत असेल की बस आपला प्रपंच चांगला झाला, बस झालं, पुढचं कुणी पाहिलं असं वाटत असेल तर सहेतुक क्रिया करा, बाकी तुमची इच्छा. मग बाईसी ते गोसावियासी चंदन ओळगविले. मग बाईसांनी चंदन ओळगवलं स्वामींच्या ठिकाणी. मग धूपारती मंगळारती केली, धूपारती केली, मंगळारती केली. मग गोसावी एकू सावला मालगंठी वेढीला. मग स्वामींनी एक सावला म्हणजे दोन वस्त्र अर्पण केले होते बरं का.
एका वस्त्राचं काय नेसलं स्वामींनी? मालगंठी वेढली. माल म्हणजे मल्ल लोक, आणि ते मल्ल लोक जशी गंठी म्हणजे गाठ बांधतात त्याप्रमाणे त्यांनी ते वस्त्र प्रावरण केलेलं आहे स्वामींनी. मालगंठी कशाला म्हणतात? तुम्हाला जर प्रत्यक्ष पाहायचंच असेल तर तुम्ही काही Shri_Krishna महाराजांचे पण फोटो असतात, परंतु तुम्हाला ते लक्षात येणार नाही लवकर. तर त्यासाठी सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर मालगंठी पाहिजे असेल तर हनुमानाचा फोटो बघा तुम्ही. हनुमानाच्या फोटोमध्ये हनुमानाने जे वस्त्र प्रावरण केलेलं असते, कमरेभोवताल वस्त्र असते आणि फक्त मांड्यापर्यंत आलेलं असते ते, आणि समोर दोन टोकं असे कपड्याचे सोडलेले असतात आणि कमरेच्या तिथे बरोबर बेंबीच्या खाली एक गाठ दिलेली असते. जे काही मल्ल लोक आहेत ते याच प्रकारचे वस्त्र प्रावरण करतात, कारण की सर्व मल्लांचा आराध्य दैवत हनुमान असते. आणि हनुमान पण काय कमी नाही, तो पण एक प्रकारचा मल्लच आहे, शक्तिवान आहे, बलवान आहे. तर त्या मल्लासारखी म्हणजे ते हनुमान जे आहे ते एक प्रकारचा मल्लच आहे, म्हणजे मल्ल युद्ध करणारा किंवा पहिलवान आहे वगैरे तुम्ही असं म्हणू शकता. तर त्या हनुमानाची जी गाठ असते, बेंबीच्या खाली अशी गाठ मारलेली असते त्या वस्त्राची, आणि दोन सोगे म्हणजे दोन टोक असे कपड्याच्या खाली सोडलेले असतात, गुडघ्यापर्यंत येतात ते. तर या प्रकारचं वस्त्र स्वामींनी प्रावरण केलेलं आहे, त्याला मालगंठी असं बोलतात. तर अशी मालगंठी वेढली म्हणजे स्वामींनी अशी मालगंठी सारखी गाठ मारलेली आहे आणि ते वस्त्र तसं नेसलेलं आहे. एकू सावला सुरंगोणी दोन्ही सोगे पुष्ट विभागावरी पडती ऐसे घातले. आणि एक सावला, दोन कपडे आणले होते, एक कपडा तर नेसला कमरेभोवती गाठ वगैरे मारून छानपैकी सुंदर दिसेल असं, आणि एक सावला जे दुसरं वस्त्र उरलं होतं त्याचं काय केलं, सुरंगोनी दोन्ही सोगे पुष्ट विभागावरी पडती ऐसे घातले. म्हणजेच काय केलं, ते वस्त्र असंच अंगावर मोकळं घेतलं आणि दोन टोक असे मागच्या बाजूला पृष्ठ विभागावर सोडून दिलेले आहेत. लोंबते असे मस्त मागे असे चालताना असे मागे हलताना खूप सुंदर दिसत होते स्वामींचे ते सोगे सोडलेले. मग पट्टी साळेवरी वेढे करू आदरीले. मग स्वामी पट्टी शाळेवर वेढे करायला लागलेले आहेत. मग भक्तजन पुढीलाकडे मागीलाकडून श्रीचरणाची ठावणी श्रीमुकुटापर्यंत पाहती. मग भक्तजन काय करायचे, समोरून पाहायचे, पाठीमागून पण पाहायचे. श्रीचरणाची ठावणी म्हणजे पायापासून ते श्रीमुकुटापर्यंत स्वामींची श्रीमूर्ती अवलोकन करत होते सर्व भक्तजन. तव सावियाची बरवे दिसे, एकदम सुंदर अशी श्रीमूर्त स्वामींची दिसत होती. मग गोसावी नावेक अवस्वरू देऊनी ते मालगंठी फेडिली. थोडे वेळ स्वामी असा अवसर मिरवतात आणि नंतर मग ती मालगंठी जी आहे ते फेडतात, काढून ठेवतात वस्त्र बाजूला. मग ए रे वस्त्रे वेढिली, मग जे काही दररोजचे वस्त्र होते ते प्रावरण केले स्वामींनी. मग आसनी उपविष्ट झाले आणि मग स्वामी आसनावर उपविष्ट झाले. मग बाहेरीला कडवणी महादायसे आली, मग बाहेरीलकडून महादायसा आली. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, वानर्या म्हातारी थोरा एका मंगळ काळा चुकली नागा. महादायसा कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या, महादायसांना तो अवसर पाहायला मिळालाच नाही. मग स्वामी म्हणतात, वानर्या म्हातारी फार मोठ्या मंगळ काळाला चुकलेली आहे. स्वामी काय म्हणतात, म्हातारी थोरा मंगळ काळा चुकली नागा, म्हणजेच काय स्वामींचं म्हणण्याचा अर्थ, वानर्या म्हातारी एका मोठ्या मंगळ काळाला चुकली तर नाही, या वाक्याचा असा अर्थ आहे. म्हणजेच काय तर चुकली. जी जी भट्टोबास म्हणतात, जी जी हो अगदी बरोबर, महादायसा ही एका फार मोठ्या मंगळ काळाला, चांगल्या अवसराला चुकलेली आहे. जी जी तव महादायसी म्हणितले, भट्टोबास म्हणतात जी जी, आणि मग यावर महादायसा बोलतात, कोणा मंगळ काळा चुकली जी ते सांगावे जी. महादायसा म्हणतात जी जी मी कोण्या मंगळ काळाला चुकलेली आहे ते मला सांगा तरी कमीत कमी. म्हणून दंडवते घातली, असं म्हणून महादायसा साष्टांग दंडवत घालतात की जी जी मला सांगा नेमकं मी कोण्या मंगळ काळाला चुकलेली आहे. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, येथोनी मालगंठी घातली होती. स्वामी म्हणतात आम्ही मालगंठी घातली होती. महादायसी म्हणितले, महादायसा म्हणतात मी चुकली जी. महादायसा म्हणतात मग तुम्ही जर मालगंठी घातली होती, तुम्ही सर्वांना अवसर दाखवला, तर आता मी तर चुकले त्या अवसराला, तरी ते मागवते करावी जी. तर मग आता परत तुम्ही मालगंठी जे आहे वस्त्र ते वेढा म्हणजे नेसा आणि मग मला ते अवसर दाखवा. म्हणून महादायसी आग्रह घेतला, महादायसांनी चांगलाच आग्रह घेतला. मग गोसावी मागोता ओली सावला आणवीला, पुन्हा ते वस्त्र परत स्वामींनी आणायला लावलं. मग भटोबासी म्हणितले होईल तरी काही मागिलाच्या सारिखे होईल. भट्टोबास मुद्दामून महादायसांना चिडवण्यासाठी म्हणतात, जरी स्वामींनी आता मालगंठी प्रावरण केली तरी पण पहिल्यासारखी थोडी होणार आहे. आता पहिला अवसर झाला तो झालाच, आता पहिल्यासारखं थोडी नेसणार आहेत स्वामी. तो गोसावी ते मालगंठी अधिलाही पस्य बरवी घातली. मग स्वामींनी पण काय केलं, पहिल्यापेक्षा चांगल्या प्रकारे ते मालगंठी नेसली.
एकू सावला तो सुरगोणी सोगे पृष्ठ विभागावरी पडती ऐसा घातला. पहिल्याच्याच प्रमाणे मग एक वस्त्र प्रावरण केलं, मालगंठी बांधली, दुसरं वस्त्र अंगावर घेतलं, दोन सोगे जे आहेत शेवटचे टोक ते मागे सोडले आणि स्वामींनी तो अवसर पुनश्च दाखवलेला आहे. गोसावी वेढे करू लागले, स्वामी वेढे करायला लागलेले आहेत. मग पुढीला कडोनी श्री मुकुटाची ठावणी श्री चरणावरी पाहती तो सावेयाची बरवे दिसे. मग स्वामी असे वेढे करत होते पट्टी शाळेवर, सर्व भक्तजन मागीलाकडून पण पाहत होते, समोरून पण पाहत होते आणि स्वामी साहजिकच आहेत, एवढे सुंदर दिसत होते की सर्वांच्या डोळ्याचे पारणे फिटले. गोसावी पट्टी शाळेवरी वेढे करू लागले, स्वामी पट्टी शाळेवर वेढे करायला लागलेले होते. मग भक्तजन पुढीलाकडे श्रीचरणाची ठावणी श्री मुकुटावरी पाहती तौतयाही हुनी बरवे दिसे. मग सर्व भक्तजन पुढीलाकडे म्हणजे समोरच्या बाजूकडून पण पाहायचे, श्रीचरणापासून ते श्रीमुकुटापर्यंत. तर पाहिल्यानंतर असं वाटायचं की पूर्वीही पेक्षा स्वामी खूपच सुंदर दिसत आहेत. ऐसा नावेक गोसावी अवसरू दीधला, अशा प्रकारे स्वामींनी थोडा अवसर भक्तजनांना दाखवलेला आहे पुनश्च एकदा. मग भटोबासी म्हणितले, मग भटोबास म्हणतात तुम्हा झाली एक गुणी आम्हा झाली दुणी. आणि हा अवसर पाहिल्यानंतर पुन्हा भट्टोबास महादासांना चिडवण्याचा प्रयत्न करतात. काय म्हणतात भट्टोबास? भट्टोबास म्हणतात तुम्हा झाली एक गुणी आम्हा झाली दुनी. महादासांना काय म्हणतात भट्टोबास की तुम्हाला झाली एक गुणी म्हणजे तुम्हाला फक्त एकदाच अवसर पाहायला भेटला, आम्हाला झाली दुनी म्हणजे आम्ही दोनदा अवसर पाहिला, पूर्वीचा पण अवसर आम्हाला पाहायला मिळाला आणि आताचा पण अवसर पाहायला मिळाला. म्हणजे काहीही केलं तरी आम्ही तुमच्या समोरच आहोत, पुढेच आहोत, तुम्ही मागेच आहात, तुम्हाला एकदाच अवसर पाहायला मिळाला. मग मालगंठी फेडली, मग स्वामींनी ती मालगंठी फेडली. गोसावी आणिके वस्त्रे वेढिली, स्वामींनी मग दुसरे वस्त्र प्रावरण केले. मग आसनी उपविष्ट झाले आणि मग स्वामी आसनावर उपविष्ट झाले, त्या ओट्यावर जाऊन बसले. तर अशा प्रकारे हे स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, स्वामींच्या ठिकाणी हे वस्त्र कुणी अर्पण केले होते, जे वस्त्र प्रावरण करून स्वामींनी मालगंठीचा अवसर दाखवला, हे वस्त्र कुणी आणले होते, स्वामींपाशी कुणी अर्पण केले आणि ते अर्पण करण्यामागचं कारण काय होतं? हे दोन प्रश्न, एकाच चरित्रातले दोन प्रश्न, वस्त्र कुणी अर्पण केलं होतं आणि का अर्पण केलं होतं. तर तुम्ही नक्कीच या प्रश्नाचं उत्तर देणार अशी अपेक्षा आहे. लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करा. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह, ज्यामध्ये स्वामी देमतीला कुष्ठ धर्माविषयी निरूपण करतात आणि सहस्रार्जुन वरप्रदान हेही चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.